कुणाची वाढ जास्त वेगाने होते, कुणाचं कांडा जास्त लांब आहे, कुणाच्या याच्यामध्ये ऊसाची संख्या किंवा फुटव्यांची संख्या जास्त आहे, कुणामध्ये 8व्या महिन्यापासून आपण हे 5व्या महिन्यापासून त्याच्यामध्ये जेव्हा कांडे लागतं तेव्हापासून ब्रिक्स त्याचं घ्यायला सुरुवात करतो. कुठं साखर जास्त आढळते, सुक्रोजचं प्रमाण कुठे जास्त आहे, हा सगळा अभ्यास केला जातो. आणि ह्या 7000 रोपांमधून फायनली 500 रोपं निवडली जातात. त्यांचा सगळ्यांचा अभ्यास करून ही 500 परत दुसऱ्या वर्षी लावायची आणि त्या 500 मधून 15 बाजूला काढायची परत. असा हा दुसरा टप्पा झाला. तिसऱ्या टप्प्यामध्ये ह्या 15ची एक एक लाईन लावायची आणि मग तिथं शास्त्रज्ञ घुसवायचे. आणि शास्त्रज्ञ मग प्रत्येक विभागाचा असेल, कीटकशास्त्र असेल, रोगशास्त्र असेल, पिकाचं जास्त उत्पादन घेणारा शास्त्रज्ञ असेल, त्या सगळ्यांचा त्या ठिकाणी अभ्यास सुरू होतो. आणि याच्यातून मग आपल्याला एखादी दुसरी जी लाईन आहे, एक 4-5 लाईनी आपण निवडतो आणि या लाईनी मग पुढे प्रयोगामध्ये घेतल्या जातात. असं टप्प्याटप्प्याने पहिल्यांदा इनिशियल व्हरायटल ट्रायल म्हणतात, सुरुवातीची ट्रायल, ॲडव्हान्स व्हरायटल ट्रायल म्हणजे थोडीशी त्याच्या पुढे जातो, नंतर झोनल ट्रायल. झोनल ट्रायल म्हणजे वेगवेगळ्या राज्यामध्ये ही रोपं पाठवली जातात ते बियाणं. आणि त्याच्यानंतर पुन्हा multi location trial. Multi location म्हणजे राज्यातल्याच वेगवेगळ्या ठिकाणी, समजा कोल्हापूर असेल, पुणे असेल, पाडेगाव असेल, तिकडे प्रवरानगर असेल, याला मल्टी लोकेशन ट्रायल दिली जाते. त्याच्यातून ही पुढे आल्यानंतर पुन्हा राज्यात 9 राज्यामध्ये ही पाठवली जाते आणि 9 राज्यातून आणि आपल्या राज्यातल्या 4 ठिकाणावरून याचा अभ्यास करून एक व्हरायटी पुढे येते. एखादं वर्ष फेल सुद्धा जातं एवढं करून. आणि मग ती व्हरायटी अशी टप्प्याटप्प्याने शेवटच्या टप्प्यात सगळ्यांनी सांगितलं चांगली आहे, मग ती शेतकऱ्यांका आपण देतो ट्रायलला, अडॅप्टिव्ह ट्रायल म्हणतात त्याला. कारखान्याच्या माध्यमातून ही ट्रायलला दिली जाते. कारखान्याकडून याची मिलिंग टेस्ट घेतली जाते. कारखान्यावर याचं 24 तास याच व्हरायटीवर कारखाना चालवला जातो आणि याच्यात कारखान्याच्या दृष्टीने साखर किती आहे, शेवटी कारखान्याचा उद्देश आहे की साखर मिळाली पाहिजे, शेतकऱ्याचा उद्देश आहे की उत्पन्न मिळालं पाहिजे. मग दोघांना ही ट्रायल घेतली जाते, शेवटी शेतकऱ्यांकडे घेतली जाते आणि कारखान्याकडे घेतली जाते. आणि मग ती व्हरायटी साधारणपणे एक नवीन वाण काढण्यासाठी 12 वर्षाची तपश्चर्या आहे. बाकीच्या व्हरायटी काढण्यासाठी जरा कमी कालावधी लागतो, पण ऊसाच्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे ऊसाचं पिकच ते 12 महिन्याच्या आत येत नाही आणि 12 ट्रायल 12 वर्षात घ्यायच्या थोडंसं कठीण काम आहे, पण तरी सुद्धा याचा अभ्यास करून या ट्रायल घेतल्या जातात. पहिली जी ट्रायल होती आपली 86032 हा ऊसाचा वाण होता.
आत्ता आपल्याकडे प्रचलित आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये सगळ्यात जास्त जे टक्केवारी जर असेल क्षेत्र असेल तर हे 86032 खाली आहे. हा 86032 जो वाहन आहे तो कोइंबतूरला त्याचं क्रॉसिंग केलं आणि रोपं पुढे वाढल्यानंतर ती पाडेगावला येऊन त्याचा अभ्यास करण्यात आला. पाडेगावनी 1996 साली त्याची शिफारस केली आणि कोइंबतूरला मात्र त्यांनी 2000 साली त्याची शिफारस केली. या एकाच व्हरायटी खाली आता याचे जे आई वडील जे आहेत तर 62198 नावाचा वाहन आहे, तो आईच्या ठिकाणी काम करत होता आणि 671 हा वडिलांच्या ठिकाणी काम करत होता. अशा रीतीने याला पॅरेंट म्हणतो आम्ही, एक नर वाण आणि एक मादी वाण, म्हणजे नर फुलं आणि मादी फुलाच्या संकरामधून हा वाण आपण निर्माण केला. विशेषतः हा वाण ज्या वर्षी आपण शिफारस केला त्यावेळेला याचं सुरूचं उत्पादन म्हणजे 12 महिन्यात येणारा ऊस, सुरूचं उत्पादन याचं एकराला साधारणपणे 117 टनापर्यंत होतं. पूर्व हंगामी ऊसाचं उत्पादन 139 टनापर्यंत होतं आणि आडसालीचं उत्पादन 159 टन हेक्टरी उत्पादन होतं. हे तुम्हाला हेक्टरचे आकडे सांगितले. आता हेक्टरचे 159 टन म्हणजे एकराला किती पडला कोणी सांगेल का? साधारणपणे 64-65 टनापर्यंत एकरी, म्हणजे ज्या वेळेला शिफारस केली. आज याच वाहनाचं एकराला उत्पादन शेतकऱ्यांनी किती काढावं? सांगलीमध्ये एका शेतकऱ्यांनी एकराला 178 टन आडसरीचं उत्पादन काढले. म्हणजे संशोधन केंद्रावर जे शिफारस केलेली आकडेवारी आहे त्याच्या अगोदर त्याच्या काय म्हणायचं 1.5 पट शेतकरी पुढे गेलेला आहे. म्हणजे अशा प्रकारचा हा जो वाहन शिफारस केला हा आपल्याकडे राज्यामध्ये गेली 30 वर्ष टिकून आहे. याचा कलर तुम्हाला माहिती आहे, थोडासा तांबूस कलरचा आहे, त्याच्यावर.